नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवाजी राजांनी मराठ्यांना आपल्या झेंड्याखाली एकत्र केले. याचा अर्थ एक विशिष्ट जातीचे लोक असा नसून marathi बोलणारे, marathi मुलखात राहणारे सर्व लोक असा होतो. Samarth Ramdas स्वामींनीही आपल्या एका श्लोकात नेमकं सांगितलं आहे. तो श्लोक म्हणजे Maratha तितुका मेळावा, Maharashtra धर्म वाढवावा. येथे कोण कुठला धर्म पाळतो याला किंवा सातवहीन धार्मिकतेला किंवा जातिनिष्ठेला महत्त्व नव्हते. राजांना कर्तृत्ववान माणसांची कदर होती आणि अशी माणसे आपल्याभोवती जमवून राजांनी त्यांना प्रेरणा दिली. राजांचे सैन्याधिकारी, मुलकी कारभारी, सुभेदार आणि किल्लेदार, सेनापती आणि आरमार प्रमुख यांच्यात अनेक जाती आणि जमातीचे, धर्माचे लोक होते. धर्मनिष्ठेपलीकडे जाऊन एकीचे वातावरण निर्माण करणे ही शिवाजीराजांची त्या काळातील मोठी कामगिरी होती. राजांचा Maharashtra धर्म बारीकसारीक बाबींना महत्त्व न देता एक राष्ट्र उभे करण्यात आणि त्या राष्ट्राच्या नागरिकांना स्फूर्ती देण्यात यशस्वी झाला. राजांच्या वारशांनी हे राष्ट्र नीट टिकवले असते तर आधुनिक हिंदुस्थान घडवण्यात त्यांचा मोठा प्रभाव पडला असता. पण दुर्दैवाने असे घडले नाही. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.